फाउंडेशनच्या वतीनं. फक्त शेतकऱ्यांच्या खेळापुरतं मर्यादित न राहता अतुल भाऊंनी त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून, वसुंधरा अभियानाच्या माध्यमातून
सुटला या मैदानातला शेवटचा सेमी सात सुटला आणि सात मध्ये सहा गाड्या लढत चालू आहे. इकडे एकला येवलेवाडीकर पळतायत, दोनला उगलेवाडीकर पळतायत, तिकडे तीन नंबरला वाईकर आहेत, तिकडे पड्याल चारला ओरेवाडीकर आहेत, पाचला वाईकर आहेत आणि सहाला पुणेकर आहेत. सुंदर असे लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण झाला फायनलला पात्र?
रील स्टार
लढत झाले. आड्याल पळाले वाईकर आणि पड्याल पळाले वाईकर. वाईकरांच्यात वाईकरांच्यात लढत झाली. आड्याल लखन पळाला आणि पड्याल नंद्या पळाला, दोघात लढत झाली. निकाल गेला कॅमेराकडं.
सात सेमी पूर्ण झाले. आता या सात गाड्या फायनल साठी पात्र झाल्या. त्या सात गाड्या फायनल साठी पळतील, पण निकाल सातचा.
बघा कसं नसीब आणि कशी नशिबाची साथ असते.